मित्रांनो, सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आपण सध्या आहोत. सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे व त्या रुग्णांना भेटायला येण्यासाठी नातेवाईकांचीही तेवढीच गर्दी वाढत आहे. यातील काही नातेवाईकांकडून गुटखा, पान मसाला, मावा यासारखे पदार्थ खाऊन पिचकारा मारताना आपण नेहमी खि- खिडकीत किंवा कोपऱ्यात बघतच असतात. यामुळे स- सिव्हिल हॉस्पिटलचे संपूर्ण परिसर हे घाण होत आहेत. रुग्णांना चांगली सुविधा देण्यासाठी स्वच्छ व चांगले वातावरण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये निर्माण व्हावे यासाठी जागोजागी डस्टबिनची व्यवस्था केलेली आहे. याचबरोबर अधिष्ठ डॉक्टर संजीव ठाकूर सरांनी एक पथकची निर्माण केलेली आहे. या पथकामार्फत असे लोक जे जागोजागी घाण करतात त्यांना त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई कारवाई करून सिव्हिल हॉस्पिटलचे परिसर हे स्वच्छ रा राखण्यात यावे यासाठी डॉक्टर संजीव ठाकूर सर हे प्रयत्नशील आहेत. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी येणाऱ्या नातेवाईकांची कसून चौकशी केली जात आहे. त्यांच्यातर्फे कुठल्याही प तंबाखूजन्य पदार्थ, गुटखा, मावा यासारखे पदार्थ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ नये यासाठी या पथकामार्फत कसून चौकशी केली जात आहे.